तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे आमची जंगल पार्टी म्हणजे वनभोजन. तर वनभोजन करायला आम्ही सगळी मंडळी जाणार आहोत मटण घेऊन, म्हणजे आपला गावठी कोंबडा आहे त्याचा मटण आणि Chicken घेऊन जाणार आहोत, म्हणजे तंदुरी भाजाला गावठी कोंबड्याचा मस्तपैकी मटण बनवणार आहोत. एक खदानी आहे, खदानीच्या बाजूला आमचा वनभोजनचा कार्यक्रम आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा, फुल एन्जॉय करणार आहोत इथं खदानीच्या बाजूला जाऊन जंगल पार्टी. तर चला. तर मित्रांनो, वनभोजन करायला जंगलात जायचं आहे. तर जंगलात जायला जवळजवळ तीन किलोमीटर अंतर आहे. तर तीन किलोमीटर चालाच्यापेक्षा रिक्षाने जाणार आहोत दीड किलोमीटरपर्यंत, तिथून मग चालत जाणार आहोत. तर चला आता रिक्षाशी सगळी जण मंडळी आमची आहे ना, ती रिक्षाने चालून दीड किलोमीटरपर्यंत, मग तिथून चालत जाणार आहोत. जाम मजा येईल. चला चला आता रिक्षाशी चालून वनभोजनाला. आपल्याबरोबर बघा छोटी मोठी मंडळी, मोठी मंडळी गेली पुरं स्कूटीवर, छोटी सगळी पिल्लं आहेत माझे रिक्षान, सगळा सामान घेतलेला आहे. तर चला चला वनभोजनला, वनभोजन. चला जंगल पार्टीला, चला या पार्टीला, या पार्टीला. गाडीचा स्टॉप आलेला आहे, इथपर्यंतच गाडी येईल आपली.
गाडी इथपर्यंतच येईल, पुढं आता चालायला लागेल सगळ्यांना, कारण गाडी पुढं जाणार नाही, कारण रस्ता इथपर्यंतच आहे. चला आता चालत जाऊया जंगल पार्टीला. ही बघा सगळी चालत चालत चालून जंगलांशी वनभोजनासाठी, कारण दीड किलोमीटरच आपली रिक्षा आलेली आहे. कारण नंतर हे जंगल स्टार्ट होते, मग जंगलांशी आपल्याला चालत चालतच जावं लागेल. त्याचे मुलं सगळी जण ही बघा चालतच चालून नाही पिल्लू.
हा
पिल्लूच्या हातान बघा
कोंबडी आहे.
मॅरिनेट केलेली कोंबडी, ही बघा मॅरिनेट केलेली कोंबडी आहे, ती तिथं भाजणार आहोत. आणि मटण आहे ना तो बनवूनच घेतलेला आहे तिथं पार्टीसाठी. हे बघ जंगलान आलो ना आम्ही, इथं ठाकरांचा कोंबडा आहे बघा, मल केलं नाही. हे बघ कोंबडा, जा नको धरू, आपला नाही तो. चला जंगलान आलून इकडं मल केलं, ठाकूर लोक आहे त्यांचा तो कोंबडा आहे तो बघा. आणि मस्तपैकी सावलींशी चालत चालत चाललो ना आम्ही सगळेजण. ही बघ इथं थांबलेले आहेत सगळे. इथं बोलतो देवी आहे, पण देवी आहे काय कुठला शिल्प आहे तेच समजत नाही, कारण ही कोरलेली बघा दगडीवर नक्षीकाम केलेली आहे. तर काहींचं म्हणणं आहे देवी आहे, पण आपल्यालाच काय समजत नाही का आहे नक्की. हे बघा कसला कोरीव केलेला आहे बघा. चला मंडळी चालली पुढं, मी थांबलेलो इथं, अजून लय लांब जावायचं आहे आम्हाला. चालत चालत सगळी दमली, थोडा आसराला बसली झाडाखाली. ही बघा आंब्याच्या झाडाखाली सगळी बसली, मस्त हवा येत आहे, मस्तच वाटते ना. ही बघ सगळी बसली. ए दिव्यांश कसा वाटतंय? एक नंबर सगळाच नाही, एक नंबर थंडगार आहे. पवासाठी थर्माकोल आणलंय आई. हो पिल्लू आंब्याच्या झाडाखाली बसलाय. पिल्लू कसा वाटतंय झाडाखाली? दमलाच चालून चालून? हे बघ बसलीन कशी. पहिला मुक्काम इथं घेतलाय. इच्छे आता डायरेक्ट चालत चालत आपल्या मेन अड्ड्यावर. भाऊ पण दमला. भाऊ दमाला झाला, बसा थोडा आंबखाली, मस्त हवा आहे. दिव्या दमलाच चालत चालत? पाणी पाहिजे? हा पाणी भेटेल तुला. मंडळी सगळी उठली, आता चालली, मुक्काम चालू. चला थोडा आराम केला, आता चाललो डायरेक्ट ठिकाणावर.
जंगलान आहे ना वेगळीच मजा असते ना. त्यान आहे आमचा वनभोजन. ही बघ सगळी मस्त शेतांशी चालत चालत चालली ना. थर्माकोल आहे बघा पवासाठी. पाणी एक नंबर आहे तिकडं. सगळी मंडळी आली, रिलॅक्स होता आणि बघा बसली. पिल्लू पण आहे इथं. पिल्लू सांचाच शेत आहे. झाडा बघा नुसती जांभलीची आहे ना, सावली एकदम ना. कुऱ्यांची काही कमी नाही इथं. म्हणजे आपल्याला जी Chicken मॅरिनेट केलेलं आहे ते तंदुरी करून भाजायचं आहे, त्याच्यासाठी कुऱ्या पण रास आहे. पिल्लू सांचाच शेत आहे ना पिल्लू.
हम्म
बाजूला खदानी आहे. दमलू जाम. तीन किलोमीटर आलो, म्हणजे दीड किलोमीटर रिक्षाशी ना दीड किलोमीटर चालत चालत आलो ना पिल्लू.
हम्म
तर कसं वाटतंय आता?
मज्जा येते रे.
ते पावणार आहेत थोड्या वेळानं. खदानी आहे साईडला इथं मस्त आहे की ते पवतीन. आम्ही पण हाव सोबत, पण पहिली इथं Party होणार आहे आमची. मस्त गावठी कोंबडा आणलेला आहे मटण करून आणि Chicken मॅरिनेट त्याचा भाजणार आहोत त्या आणि मोजिटो बनवणार आहोत ना थंडचा. तर जाम Party आमची होणार आहे वनभोजनची. चला बघत राहा, मजा येईल तुम्हाला पण. तुम्ही पण करा Party वनभोजनाची, जाम मजा येते. गावठी कोंबडा आणि पुऱ्या खावाला बघा झाडाखाली मस्त सावलीन सगळी बसलीन. दिव्यांश, पार्टीला कसा वाटतंय?
सांडला पण लय भारी,
लय भारी. तुला दीदी मस्त वाटतंय जंगल Party ना, वनभोजन.
मस्त
बाबू तुला
मस्त.
तुला
एक नंबर.
पिल्लू जंगल पार्टीला कसं वाटतंय?
मज्जा येते एकदम, गार हवा, थंड. आता पावाचा.
पवा नंतर पहिला खाऊन पिऊन तयार व्हा. दीदी तुला कसं वाटतंय जंगल पार्टीला?
चालून चालून दमलोय, आता जेवासाठी बसलेलो आहे.
पण मस्त वाटतंय ना
हा.
बाबू? कसं वाटतंय इथं तुला जंगल सफारीला?
मला वाटतंय का इथं झोपायचा.
झोपाचं वाटतंय? झोप खालो झोप. यो ब दिव्यांश, मटणाची Party विथ जंगल. गावठी कोंबरशी पुऱ्या या खावाला. हो बघ कसा बच्चा कसा खातय. इकडं पिल्लू
कोणला पाहिजे पाणी?
मम्मा मला प्यायचं आहे पाणी.
पी, तो बघ ग्लास. तो नाही घे पाणी मामा.
दे पाणी.
हम्म.
थांब, आहे ना, ठेवतो सध्या.
कुठं
मम्मा पाणी.
कुठं ठेवू? तू कुठं ठेव?
मम्मा
हे बघ इथे.
घे.
पिल्लू काय पाहिजे तुला? पिल्लू नाही सोन्या नाही त्याला ते कुंडाला.
दिव्यांश खा मटण खा.
काढलं.
पप्पा बघते तुला, काय बोलशील पप्पाला?
पप्पा.
हा
दादू.
हा डॅडूला काय बोलतस?
दादू.
कुठं आलास ते सांग पप्पा ना.
पवाला.
हम्म.
पार्टीला आलास ते सांग.
Party आला तर सांग.
वाटतं का नाही?
काटा आहेत का मटण आहे तो?
मटन नाही, Chicken आहे.
तिकडं काटा रुपलाय, कुठं रुपलाय दाखव मला.
दिव्यांश, दिव्यांश
काय?
पायाला संध्याकाळी काय
मजा वाटतंय
हा, त्याला बाई.
लय भाली.
मी
त्याचे सांगा ऊन पडलाय.
थांब.
या जेवायला या.
कोण?
जेवून खाऊन झाला आमचा, मस्त बसलून झाडाखाली आसराला. पिल्लू ही बघ छोटी मंडळी बघा कशी आसराला झोपली. डोलं उघडं पण खाली झोपली झाडाखाली. जी मजा आहे ना शेतावरच आहे. शेतावर वेगळीच मजा असते. पार्टीला बोला किंवा फिराबिराला बोला, जंगलान वेगळीच मजा असते. आता थोडा बसतो ना, मग बसून झालं व लगेच Chicken तंदुरी मॅरिनेट केलेली आहे ते ती भुजून घेऊ.
पवाला.
चुला पेटवलाय, टोपाने उभं वाफवायला ठेवलाय.
इथं भर
इकडं पिल्लूनी
तुझी सँडल केली.
तंदुरी मस्त मॅरिनेट केलेली आहे चिकनची.
नवरा कशी वापरते.
ती बघ आता वाफव मस्तपैकी तिला गरम करतो. Chicken वाफवत ठेवलाय म्हणजे तो शिजेल लवकर याच्यात, म्हणजे भाजताना करपाला नको ना, लवकर मस्तपैकी होईल. फव झालेली आहे आपली कोंबडी. आता इकडे बघा जाली ना आमच्याकडं, देशी जुगाड बघा, वाल्या काठ्या सरळ लावल्या जालीसारख्या, याच्यावरती कोंबडी ठेवणार आहोत. बघला देशी जुगाड. कोंबडी झालेली आहे, तिला आता वाफव ही बघ भुजत ठेवतो. खाली देशी जुगाड केलाय बघ, जाली ना आमच्याकडं, वाल्या काठ्या येईल त्या आरव्या लावल्या. आणि बघा वर्षी तेल, आता मस्तपैकी तिला भातून ना आपली chicken तंदुरी तयार.
लय भारी ना. बघा कशी भातून. ये बघ धुंदरी उरवली.
मी का उरी?
बाबू दाखव.
बाबा.
ए दिव्यांश तू खा, घे खा. ये बघ कसं खातान. दिव्यांश कडक पिल्लू भारी झाली. यो बघ पीस कडक से खातो आता मी. दिव्यांश पाहिजे.
यो खाते बाबा.
तर मित्रांनो आता मी बनवतोय मोजिटो. मोजिटोसाठी लागणारा स्प्राईट, मोजिटो कलर तो, आणि तो आत मिक्स करायला, आणि ग्लासा लिंबू आणि पुदिनाचा पाला. याच्याशी आता मी मोजिटो बनवते. बघा कसा पुदिना पहिला प्रत्येक ग्लासान टाकते पुदिना. आपल्याकडे ठेचाला काय नाही, त्याच्यामुळं हाताशीच कटिंग करून टाकते. यो बघा आपल्याकडं नाही ठेचासाठी काय वस्तू, त्याच्यामुळं हाताशीच टाकते पुदिना. आता याच्यात कलर टाकायचा, कलर आहे तो
खाली बस तू, खाली बस, बस खाली. इकडं तिकडं घ्या. धुवा ते हात पूर्ण. धु धु हात धु. आधी हात धु. तोंडावर हात फिरव. पाणी धु.
कलर टाकला. आता त्याच्यामध्ये मिक्सिंगसाठी थोडा हा बघा टाकते, केला मिक्स. आता याच्यामध्ये मिरची आहे ना ती ठेसून टाकायला लागेल, पण ती कापूनच टाकते कारण आपल्याकडे साधन नाही. मिरची टाकून मग याच्यात स्प्राईट टाकायचा आणि लिंबूवरची पिलाचा, म्हणजे मोजिटो आपला तयार. लिंबू कटिंग करते याच्यात टाकासाठी.
टाकला. आता याच्यामध्ये स्प्राईट टाकते, म्हणजे आपला मोजिटो तयार. एक डेमो दाखवते बघा, ये बघा कसा झाला मोजिटो. स्ट्रिंग ना शॅम, हा टेस्ट लय भारी. आता हे सगळ्यांना देतोय वाटून. ए या बघा आपला मोजिटो कसला तयार. घ्या पटापट. योगे थंडा थंडा कसला भारी बघ.
हे काय टाकलं? नको आहे ना, नको आहे याच्यामधलं.
योगे मोजिटो
किती मग
तो घ्या, खा, मस्त लागतो.
आणि घे सोडा आहे तो.
मला नको.
घे
हे स्प्राईटच आहे दुसरा नको तिला.
घे घे पिल्लू, घे तुला पिल्लू घे.
यो काय रस
या पिवाला मस्त ना. कसं वाटतंय?
मस्त.
मस्त वाटतंय?
हम्म.
मस्त बाबू कसं वाटतंय?
हम्म. मस्त.
भारी वाटला ना मोजिटो?
याची स्ट्रॉ कुठं आहे? याची याची तुझी स्ट्रॉ
जंगलातला मोजिटो. झाली आमची जंगल पार्टी. आता सगळी चाललो घरा.
बोलली असते. चला.
चला बाय बाय वन भोजन.
नको.
सगळ्यांची झाली पार्टी मस्तपैकी शेतावर. आता सगळी निघली घराघरा जावाला. जाम भारी वाटला शेतावर. आणि त्यान जंगल पार्टी म्हणजे वन भोजनाची पार्टी. चला भेटू एक नवीन व्हिडिओसोबत.